आज मी पाव हलवा करून दाखवत आहे. त्यासाठी हे जे पावभाजीचे पाव असतात ते मी इथे 7 पाव घेतलेले आहेत, त्याचे छोटे छोटे तुकडे करणार आहे. अशा प्रकारे सर्व पावाचे मी तुकडे करून घेणार आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 4 टेबलस्पून मी साजूक तूप टाकत आहे. पावाचे तुकडे केलेले आहेत ते मी ह्याच्यामध्ये तळून घेणार आहे. मी मीडियम गॅसवर करून घेत आहे. पाव हलवा करताना नेहमी साजूक तुपातच करायचा, तेलामध्ये किंवा डालड्यामध्ये करू नये, कारण तुपाचा जो एक स्मेल येतो त्याच्याने ही पाव हलवा खूप टेस्टी लागतो. आता हे पाव कुरकुरीत होईपर्यंत मी हे तळून घेणार आहे. पाव हलवा करताना तूप जर कमी वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये एखादा चमचा तूप टाकू शकता. मी अजून एक चमचा तूप टाकत आहे. एकूण मी 5 चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्हाला जर तुपाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही हे जास्त तूप घालून पण तुम्ही तळून घेऊ शकता. पाव मी चांगला तुपामध्ये भाजून घेतला आहे आणि बघा कडक पण झालेला आहे, क्रिस्पी आवाज येतोय. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. याच कढईमध्ये मी 4 कप दूध घेत आहे आणि ह्याच्यात मी तापून घेणार आहे. हा चौथा कप दूध मी हे थोडंसं आठवणार आहे, हे सतत हलवत राहायचं आहे. इथे मी पाव कप दूध घेतलेला आहे आणि इथे अर्धा कप मी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती मी ह्या दुधामध्ये घालून मिक्स करून घेत आहे. ही मिल्क पावडर मी दुधामध्ये मिक्स केल्यामुळे जेव्हा मी हे तापलेल्या दुधात टाकणार त्याला ह्याच्या गुठळ्या होणार नाहीत, म्हणून मी आधी साध्या दुधामध्ये ही मिक्स करून घेतलेली आहे. दुधाला आता उकळी आली आहे, त्याच्यामध्ये हे मिल्क पावडरचं मिश्रण आहे ते मी टाकत आहे.
आता हे हलवून मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरमुळे दुधाला थोडा थिकनेस येणार आहे. मिल्क पावडरमुळे टेस्ट पण चांगली येते. याच्यामध्ये तुम्ही खवा पण घालू शकता. खव्याने आणखीन जास्त टेस्ट चांगली येते. आता याला मी चांगली उकळी येऊ देणार आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर दुधाला उकळी आलेली आहे. ते मी 0.75 कप साखर घेतलेली आहे. ही साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता. आता मी या ह्याच्यामध्ये टाकत आहे. आता याच्यामधली साखर विरघळून द्यायची आहे. दूध पण मिल्क पावडर टाकल्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे. साखर विरघळली आहे. याच्यामध्ये थोडे पिस्ते, काजू आणि कापलेले बदाम हे टाकत आहे. इथे मी थोडासा फूड कलर घेतलेला आहे, हा ऑप्शनल आहे, तर हा मी त्याच्यामध्ये टाकत आहे. त्यामध्ये 1 टीस्पून हे सर्व मिश्रण मी आता मिक्स चांगलं करून घेत आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर वेलची पूड तुम्ही घालू शकता. आता या दुधाला उकळी येऊन द्यायची आहे. दुधाला उकळी आली आहे. याच्यामध्ये हे जे पाव तळून घेतले होते आता ते टाकत आहे मी. आता याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं स्लो गॅसवर शिजून द्यायचं आहे. 5 मिनिटे होऊन गेले आहे. मी आता झाकण काढत आहे. गॅस मी बंद करत आहे. आता हा पाव हलवा मी थंड करून घेणार आहे. पाव हलवा थंड झाला आहे आणि बघा घट्ट पण झाला आहे. हे बघा, पूर्ण दूध आटलं गेलं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हे पातळ आहे तर तुम्ही थोडंसं ते शिजवू शकता. आणि जर तुमच्याकडे कधी पावभाजी केली असेल आणि पाव उरले असेल तर तुम्ही अशा पावाचा हलवा करून बघू शकता आणि खायला फार टेस्टी लागतो. तुम्ही एकदा हे करून बघा.